क.
चिवड्या होता मारायचं काम चालू आहे, हाय ना?
क
<laughs>
तर काय नाही, यांचं चाललंय चिवडा खायचं.
त्याचं स्पेलिंग
कसा लागतोय चिवडा? हो, मस्त. बर, चिवडा, कांदा बिंदा हो का?
मस्त लागतो. एका भांड्या खात आणलं. कोथिंबीर.
हां, निवडून खाल्लं का त्यातलं?
कोथिंबीर वगैरे. काय झालं मित्रांनो, आता मी मस्तपैकी सगळं टाकलं आणि अश्विनीला बसल्या बसल्या एक विषय काढला.
हं,
<coughs> तर हिने चिवडा केलाय, चिवडा एक नंबर झालाय. आता तुम्ही सांगा मनापासून, हिला काय म्हणलं, 6 वाजले की मी एक पोतं घेऊन जात जाईन चौकात, पेन्सिल चौकात, आणि कांदा, लिंबू, काकडी घरनं चिरून, कोथिंबीर आणि एक बारकं बघूला असं, आणि 100 एक प्लेट घेऊन जायचं, मस्तपैकी सगळं टाकायचं, हलवायचं, लगे 20 रुपयाला प्लेट, 20 रुपयाला प्लेट, कसलं भारी धंदा.
हं, हं, हं. चिंच पाणी.
चिचचं पाणी रोज 2000 रुपये येते. म्हणलं जाऊ का काय, नका जाऊ म्हणते, माझी इज्जत घालू नका.
<laughs> नाही नाही, इज्जतीचं काय आहे, तसं नाही म्हणलं, पण म्हणलं घरीच आपल्याला ऑर्डर येतं आणि काय कुठं जायचंय. हां,
तसं नाही ग, पण असू दे चौकात असं नाही, तसं नाही, पण मी हिला म्हणलं, पण लगे नको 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 हसायलाच लागले, लांब लांब पाहायला लागले.
करायचंय का तुम्हाला? हां. <laughs>
कसं वाटतं मित्र, म्हणजे सहज आयडिया आली माझ्या, म्हणजे मला काय लाज नाही कामाची, म्हणजे कसं आहे पहिल्यापासून सवय आहे.
हं,
आणि मला कसं पेन्शन चौकात असं तिथं गार्डन वगैरे नवीन झालं, MIDC मध्ये खूप असं पॉईंट झालेत.
हं, हं, हं,
याकरता पॉईंट पकडला, मस्तपैकी गेले, एक लायाचं पिसू घेऊन मस्तपैकी त्यात सगळं टाकलेलं आहे, कांदा बिंदा मस्तपैकी काकडी बिकडी घरनं चिरून न्यायची, एका ह्याच्यात काकडी, एका ह्याच्यात कांदा, एका ह्याच्यात कोथिंबीर, एका ह्याच्यात ओली मटकी आणि चिचेचं पाणी, आणि एक बारकं बघुलं घ्यायचं स्कूटीवर मस्तपैकी पाठीमागं जायचं की एक 10 मिनिटात खस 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 टाकायचं.
हं. लिंबू. गप्प बसा, आमच्या तोंडाला पाणी सुटले इकडे, आम्हाला वली भेळ आठवायला लागली.
म्हणजे एखाद्याला काम नसलं ना तर सांगतोय, म्हणजे मला पण वाटतं, आणि माझा भरोसा नाही हा.
हं. काय बी करू शकतो ना. <laughs>
माझ्या मागाच्या धरून मनात आले, दिवसभर जायचं नाही, 5-6 वाजता जायचं नाही.
हां, 2 तास.
हा.
हो ना, मग काय चालतं की आता आपल्या बारामतीत किती चालतंय यार. सिटी ह्याच्या सिटीयन चौकात, नोबल मॉलच्या पुढे, रिलायन्सच्या तिथं असू द्यात.
नोबल मॉलच्या मोर, पुन्हा रिलायन्स मॉलच्या मोर.
तर अजून अजून पुढं ही होती शिवसृष्टी होती, तिथं काहीतरी प्लॅन करावं जरासं. हं?
Excuse me.
हं. असू द्यात. तर त्यांचं चिवडा खायचं चाललंय, इकडं पोरींचा अभ्यास चाललाय.
रेडचं स्पेलिंग.
हाय माही.
हाय.
माही.
आणि लय जणांचा एकच प्रश्न आहे, दादा तू काय वेल्डिंगचं काम सोडलं काय, तू घरीच करू लागतो, लाडू करू लाग, कुठं काय करू लाग, हे करू लाग, ते करू लाग.
हं, हं, हं,
तर तसं काय नाही, मी काय काम बिम काय सोडलेलं नाही. मग कसं होतं, <clears throat> आता मी कामावून आलोय,
हं,
मग जाताना कुरिअर घेऊन जातो कामावर जाताना, माघारी आल्यानंतर <clears throat> काय होतं, तिथलं काम संपलं की घरी येतो. घरी आल्यानंतर अश्विनी काय करत असली की मला काम करू वाटतं, असं बसू वाटत नाही. मग ती लाडू चुरत असली मी लाडू चुरू लागतो. ती मिक्सरवर बारीक करत असली की मी मिक्सरवर बारीक करू लागतो. म्हणजे असं मला कामाचा नाद आहे, असं नाही की हे म्हणून मी आपलं तिला काम करू लागतो. काम बिम काय सोडलं नाही, मी कामावर पण जातो. कसं तिकडलं कसं काम बंद करून जमून होय अश्विनी?
हो ना, मग काय.
सगळ्याचं सगळंच बघितलं पाहिजे. नुसतं ह्याच्यावर ह्याच्यावर जमतं का? एवढं लोणचं होतं का आपलं? 2000 किलो तर इकलंय आपण, कुठं लय इकलंय, <clears throat> लय इकायला लागलं. मग एकदा केलं लय तर मग काम बंद करायचं पुढल्या वर्षी. चांगला सगळ्यांनी प्रतिसाद दिला तर, हाय ना अश्विनी?
हो.
आता लिंबाचं लोणचं आज बऱ्यापैकी लिंब आणलेत. एक सकाळी व्हिडिओ छानपैकी येईल. आता सकाळ सकाळ मार्केटला जाऊन मिरची आणायची राहिली चांगली ताजी ताजी, आणि मस्तपैकी लिंबाचं लोणचं करून टाकायचं. <coughs> ती काय आपलं 100 किलो करून देतो हिला. टिपू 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 तिचं चालू राहील, दोन पैसे तिचं चालू राहतील, दोन पैसे माझं चालू राहतील. काम करून बंद करून जमतंय का, है ना? <clears throat> या गोष्टीवर लय भारी फरसाणा लागतोय आणि लाह्या खायला या.
झालं का खाऊन तुमचं? गॅस फुल आहे का ग? मी तेल तापायला टाकले. आत्यांनी भाजी दिली मला आणून शापूची, हो का, रानातली ताजी ताजी. आता नीट करायची, सकाळ पोरींला डब्याला करायची भाजी. आमच्या माहीला आजपासून आमच्या माही माही म्हणायचं हिला. काय म्हणायचं?
नाही.
अय मयू.
तिला चिवी म्हणायचं.
काय म्हणते अनुष्का?
आणि तिला अनु म्हणायचं.
माझं तेल काय नाही हो का, ह्यांनी सगळ्यांनी चिवडा बिवडा खाऊन सगळी फुल झाले ते इथं. चिवला आमच्या ह्याचं लाडू लय आवडलं. कशाचं ग चिवा?
रवा.
रवा लाडू तिला लय आवडलं. शाळेत आल्यापासून मला वाटतं किती लाडू खाल्लं बाळ? चार लाडू खाल्लं का?
काय बाता मारती?
हो खाल्लं. नाही खाल्लं, मीच दोन दिलं होतं, परत तिने खाल्लं. अनुष्काने बेसन लाडू खाल्लं, चिवडा खाल्ला, शंकरपाळी खाल्ली. आणि आता थोडासा मी पुलाव राईस करणार आणि सगळ्यांचं फुल है ना.
माझ्या ह्याच्यावर भागलं.
नाही, थोडासा करते की छान असा.
कसं हे लय छान लागतंय. त्याच्यामुळे खायला मस्त लागतं. बसायचं का?
हो का, बसा खात बरं मग, असू द्यात तर. तिकडं काय गेली नाही. आणि बापूंला ह्यांना पण चिवडा दिलाय बरं का मी. बापू मला कधी हो? काल सकाळी आले होते ना, म्हणजे त्यांना मी म्हणलं होतं चिवडा तुमच्या नावाचा बांधून ठेवलाय. त्यांना एकदा 2 किलोचा पुडा बांधून ठेवला होता. म्हणलं कधी बी येऊन घेऊन जा. काल सकाळी मला वाटतं 8 7:30 वाजता झालं होतं. चिवडा दे म्हणलं माझा, त्यांचं त्यांना चिवडा देऊन टाकला. व्हिडिओ काढाय काय सापडतच नाही तर बापू. आज माझा आणलाय फोन नीट करून ह्यांनी म्हणून.
रानात का नाही एवढंच मोठं गठुडं घेऊन जाते तर तेव्हा लागेल दातच खाते ना.
<laughs> त्यांचं रानात
हिचा फोनचा गोठा झालता, माझ्या झालता. आता दोघाचा फोन मस्तपैकी
कवर आला.
नीट करून आणली.
नीट करून आणला. हा माझा फोन आला, तिचा फोन आला.
आणि रेडमी.
छानपैकी जिथले तिथं सगळ्या गोष्टी आल्या. माझं काम चालू झालं बारामतीचं आजपासून. <clears throat> छानपैकी जायला लागलो. पहिला दिवस होता, छान वाटलं, मस्त वाटते आहे ना.
हो, मला पण दाखवा म्हणलं.
मेकअप करून व्हिडिओ काढते बघ.
<laughs> काय मेकअप केला मला म्हणते मी. तर कालपासून मी काय, काल पण व्हिडिओ काढला पण मला दाखवली नाही. तर एक दोन जणांनी कमेंट केलं त्या, तू का समोर येत नाही. तर असं नाही काय, काल कसं काम करून करून आहे ना लय अवतार होतो, त्याच्यामुळे मी दोन दोन दिवस डोकं म्हणलं तरी विचारत नाही.
काय बोलती?
<laughs> खरं काय
आंघोळ करते का?
हे काय प्रश्न आहे का तुमचा विचारायचा?
विचारलं चिवा पाणी.
नाही, आंघोळ दररोज करते पण ते.
अगं उठल्यापासून आता तू तर बघते सगळं करावं लागतंय.
हा, 8 वाजता उठते तुम्ही.
आणि मला टेन्शन येतं, हे लाडूचा लय कुठं नाही हो. आता कोण म्हणणार रवा लाडू द्या, कोण म्हणणार बेसनचंच लाडू द्या, कोण म्हणणार डिंक लाडू द्या, कोण म्हणणार ड्रायफ्रूट लाडू, कोण म्हणणार शंकरपाळी, कोण म्हणणार चिवडा.
कोण म्हणते बेसन बसून द्या.
तर तुला मी रात्री रवा लाडू कधी केलं बघितलं ना तू?
हा.
मला 11 वाजल्या. हं?
काम पाहिजे.
कम पाहिजे ना.
तुला सगळेजण म्हणतात तो कामच करत नाही.
तुम्ही सांगा हो, काम करते का मी? म्हणजे इथून मागं का होईना, आत्ता जाऊ द्यात ही एवढे 2-4 महिने इथून मागं. तुम्हाला काय वाटतं माझी साथ आहे का हो तुम्हाला? तसं काय
मग एवढं घर काय येड म्हणून उभं राहिलं का? बायकोची साथ नसती तर घराची एक ईट तरी लागून झाली असती का?
<laughs> होय का? इतकी नाही, पण मला वाटतं ह्यांचं निम्मा असेल तर माझं पण निम्मा हिस्सा आहे ह्यात.
हाय ग, लय काम केले गवंड्याच्या हाताखाली तिने. सिमेंटमध्ये हिच्यासारख्या मुलीने काम सुद्धा करायला नाही पाहिजे गवंड्याच्या हाताखाली.
<laughs> हो का, हो का?
म्हणजे म्हणजे म्हणणारे, जाणारे, येणारे, नाव ठेवणारे काय म्हणतात एखाद्याचं, म्हणजे म्हणतात ना कुणाचं तोंड धरू शकत नाही. चांगल्या पोरींचं वाटोळं झालं म्हणायची. कुशाल त्यांना काय पण काम कोपटात राहतात, म्हणजे लय नावं ठेवली. पण असू द्या, चांगलं झालं.
असं झालं एकदाच टकाटक घर झालं मस्त मध्ये झालं. आता पोरींचं कसं 10वीपर्यंत जास्त खर्च नाही शाळेचा ह्याचा, तोपर्यंत आपली काय मोठी मोठी कामं आहेत ती करून घ्यायची. आणि ह्यांनी मला ॲड्रेस वगैरे लिहायला अशी मस्तपैकी ऑफिशियल खुर्ची बिडची आणली हो का, अशी असं फिरायची बिरायची. त्यांच्या शॉपमध्ये होती, तर ते कौलानी ह्यांनी शॉप फुल भरलंय. मग ते म्हणलं एका कोपऱ्यात लागून राहते, हिथं आणून त्यांनी रात्री ठेवली खुर्ची मस्तपैकी. तर असू द्या, मग आज काय स्वयंपाक एवढा नव्हता, नुसता भात करायचा आहे, त्याच्यामुळं एवढं काय नाही. काय म्हणते, हिला इशारा आला लगे. हां
चला तर मित्रांनो, आपली दुसरी ऑर्डर बुक आहे ना अश्विनी? तर हॉस्टेलच्या मुलांसाठी मित्रांनो आपला दुसरा फरसाण्याचा 12 kgचा लॉट पूर्ण झालेला आहे. आता विषय काय झाला, आपलं शेंगदाणा लाडू तयार आहेत 12 किलो, फरसाणा 12 किलो तयार झाला आणि त्याच्यानंतर कोणते लाडू झाले ते दुसरे?
ड्रायफ्रूट
नाही नाही नाही, ते रात्री केलेले.
बेसनाचे.
हां, बेसन लाडू 12 किलो आणि मोती हे शेव पाडून लाडू 12 किलो. तर आपले 12-12 किलोची सगळी ऑर्डर एका हॉस्टेलची मुलांची आणि घरगुती तुम्हाला खाण्यासाठी होय अश्विनी, मस्तपैकी रेडी, एकदम टकाटक खटाखट, कसं क्वालिटी है ना.
हो. ओके, आणि फॅन लाव, गड्याला गरम झालं.
कसं वाटतंय आता? तर मस्तपैकी आम्ही दोघं जणांनी मिळून आज केलं छानपैकी स्वीट मस्त वाटते. हां, आता आमच्या अनुष्काचं चिवची मजा आहे 2-3 दिवस आणखी नवीन नवीन ताजा ताजा, प्रत्येक वेळेस ताजा ताजा आहे ना.
खाऊन बघ आता जरा सांग.
होय अनुष्का?